आज वृक्षारोपण केलेला चांगला असतं. आज अमावस्या आहे ना, दिवसभर आपलं दिवस जलतच ठेवणार आहोत. आपण टोपी उतरू आणि lollipop बनवायला घेऊया. तर आता हे झालं ना की लगेच ती जेवायला बसते. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात? I hope मस्त असाल. तर आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे ना सगळी म्हणजे गटारी पण साजरी करतील, तर आपण पण करू, म्हणजे छोटी मोठी आपल्या घरातच करणार आहोत, कारण की पाऊस भरपूर पडतोय आणि अशा पावसानं आपण बाहेर कुठं जाणार नाही, आपल्या घरातच म्हणजे काय मजा मस्ती करायची ती करू आपण. आणि आधी आपण म्हणजे आता अमावस्या आपली आज आहे ना 4 वाजता 4-4:30ला समाप्त होणार आहे, तर त्याच्या आधीच आपण म्हणजे दीप वगैरे लावू. आज दिवसभर आपण दिव वगैरे आपलं जलतच ठेवणार आहोत आणि मस्त आपली म्हणजे जी या अमावस्या आहे, आपली ashadi amavasya आहे, ती आपण साजरी करणार आहोत. आणि याला बराच म्हणजे ashadi amavasya, deep amavasya, gatari amavasya, gat Hari amavasya, म्हणजे बरेच नावं आहेत. तर ती आपण म्हणजे आपण साजरी करूया. आणि आजच्या दिवशी म्हणजे वृक्षारोपण पण केलेलं चांगलं असतं, तर आपण मस्त म्हणजे दिवं वगैरे लावूया, आपण पंत्या लावूया आणि एक छोटासा आपला तुळशीचा रोपटा आहे तो पण आपल्याला लावायचा आहे. तर आपण मस्त आपली गटारी साजरी करूया. हे बघा, आपण मस्त अशा वाती बनवलेल्या आहेत, वाती बनवल्या आणि त्याच्यानं आता तेल टाकूया पण त्यांच्या ह्याच्यानं, आणि आपल्याला हे दिवं जलवायचं येतात कारण की अमावस्या आहे. आपण तुळशीचा रोप लावून घेऊ. आता बरीचशी अशी रोपं आहेत ती लावायची आहेत आज. म्हणजे आज वृक्षारोपण केलेलं चांगलं असतं, आज अमावस्या आहे ना, तर वृक्षारोपण करा आणि मस्त मस्त असं म्हणजे आपल्या जवळ आता आपल्याला लावायला आपण काय नाही म्हणून आपण तुळशीचा रोप लावणार आहोत. नाही तर तशी नारळाचं झाड किंवा आपल्याला म्हणजे अशोकाचं झाड, आवल्याची झाडं, म्हणजे अशी बरीचशी झाडं आहेत ती लावायची आहेत आज आजच्या दिवशी. माहीत असेल बरेच जणांना. तर आपण ना आपला तुळस वगैरे लावून घेऊया. भरपूर पाणी पडतं, पाऊस बघा बाहेर किती आहे काही, सकाळपासून अंधार केलेला, आता थोडा मस्त झालाय, म्हणजे आता वातावरण चांगलं आहे. तर आपण तुळस वगैरे लावून घेऊया. भरपूर मोठी आपण तुळस आणली बघा. तर ही अशीच माती आहे ना याची, अशीच टाकून लागली, पिशवी काढूया. गाईज अशीच राहिली, आपण माती काढायला पाहिजे होती आधी.
माती जास्त झाली जरा, आपण ना मोठे कुंडीन लावायला पाहिजे होते. बस. आज आहे ना अमावस्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंतच आहे, तर मग आपण सकाळपासून असं दिवा लावून घेऊ, कारण की जो अंधार आहे अमावस्याचा तो आपले दिव्यांच्या या प्रकाशान नष्ट करायचा आहे आपल्याला. आपण ना दिवसभर आपलं दिवा जलतच ठेवणार आहोत. तर गाईज आपण आपल्या टेरेसवर आलोय, आपण राईस वगैरे बनवून घेतलाय बघा. हा बिर्याणी राईस आहे, बिर्याणी बनवायची आज आपल्याला. तर आपण आता आलोय वरती, म्हणजे आजच्या दिवशी आपल्या किचनमध्ये आपल्याला नॉनव्हेज नाही बनवायचं म्हणून आपण वरती आलोय. आणि संध्याकाळी 4 वाजता अमावस्या तर म्हणजे संपणार आहे, म्हणून आपण आत्ताच बनवू. आणि आपल्या घरात म्हणजे बरीच पाहुणे आले आणि आपली बारी बारी पोरं आहेत, त्यांच्यासाठी बिर्याणी बनवायची आपल्याला. तर आपण टेरेसवर आलोय आणि आता ठेवलाय आपण टोप, टोपान तेल वगैरे सगळं टाकून घेतलाय. तर आपण हे बघा कांदा वगैरे कट केलेला आहे, टोमॅटो आहे आणि मसाला वगैरे आहेत आपलं. आपण इथं बिर्याणी बनवू आणि दाखवू त्याला बिर्याणी कशी बनते ती. आपण आता कांदा आहे ना याच्यात टाकून घेऊया. तेल गरम झाला, मस्त आग जळते आपली बघा. आणि कांदा आपण आता एकदम लालसर करून घेऊ.
बघा गाईज, आपण इथंच बिर्याणी बनवणार आहोत आणि इथंच जेवणार आहोत वरती. आपला कांदा आहे ना थोडासा असा लाल झालाय, आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकायचे आहेत आपल्याला आणि ते पण मस्त असं एक जीव करून घेऊ आपण. तेल बघा कसं मस्त गरम झालाय. आपण तेजपत्ता टाकून घेऊया. अख्खा मसाला टाकायचा आपल्याला. हे बघा, दालचिनी, वेलची, अख्खा मसाला तुम्हाला जो आवडेल तो टाका. लवंग, काली मिरी, दालचिनी, तेजपत्ता, जिरा वगैरे जो काय असेल ना तो टाकू. आपण जास्त नाही टाकत कारण की आपली छोटी छोटी पोरं आहेत ना, त्यांना आवडणार नाही. मग अजून मारायचं आपल्याला त्याला बघा. आणि आता जे मसाला आपण अख्खा टाकला ना त्याचा मस्त असा वास सुटलाय, भारी. बघा थोडा वेळ अजून मरू द्या जरा कांदा, नंतर आपण मसाला वगैरे टाकून घेऊ. आपण आहे ना 1.5 चम्मच आपण हळद घेऊया. आपला चिकन वगैरे जास्त आहे, 1.5 घेतलाय. आणि 1 2 3 4 आणि 5, 5 चम्मच आपण मसाला घेतलाय. आणि गरम मसाला आहे जो आपला तो आपण टाकूया. म्हणजे हा सर्व आहे ना आगरी मसालाच आहे ते. आणि याच्यानं आपण बिर्याणी मसाला पण टाकणार आहोत, पण आपल्या मसाल्याशिवाय चव लागत नाही. आपण आपला मसाला पण टाकतो आणि बिर्याणी मसाला पण टाकतो. चला तर गाईज बघा, आपला जो टोमॅटो आहे आणि कांदा आहे ना तो मस्त एक जीव झालाय. आणि जो अख्खा मसाला आहे ना तो पण मस्त असा वास सुटलाय. तर आहे ना आपण कमी टाकलेला ना अख्खा मसाला, त्यासाठी आपण गरम मसाला जरा जास्त घेतलाय. तर सर्व जे मसाले आहेत ना ते एकत्र केलेले ते आपण आता टाकून घेणार आहोत. बघा, आपण आपल्या बिर्याणीमध्ये ना फक्त बिर्याणी मसालाच नाही वापरत, आपला आगरी मसाला जो आहे ना तो पण वापरतो. मग मस्त टेस्ट येते जरा वेगळी आणि मस्त. बघा आता आपण याच्यात चिकन वगैरे टाकून घेऊया. गाईज इकडे बघा, आपण आपला चिकन टाकून घेऊया. या चिकनमध्ये तुम्ही दही मिक्स करून ठेवली ना 15 मिनिटं तर अजूनच भारी होतं बिर्याणी. पण आपण दही काय आणली नाही, म्हणजे पाऊस पडत होता भरपूर तर ही काय गेली नाही. पण दही मिक्स करा, दही मिक्स केल्यावर अजून भारी लागेल तुमची बिर्याणी. आपण दरवेळेस टाकतो पण यावेळेस नाही भेटली आपल्याला. असं आपण मिक्स करू आणि याच्यावर आता ना पाणी ठेवू. आपल्याला बिर्याणी मसाला पण टाकायचा आहे, पण तो आपण नंतर टाकू. आता सध्या वरती पाणी हा ताट ठेवू आणि त्याच्यावर पाणी ठेवू.
आपण पाणी लगेच नाही टाकायचा, त्याच्यात आपल्याला ना हा बिर्याणी मसाला आहे ना हा टाकायचा. आपण 2 पॉकेट टाकूया आणि ना त्याला परत एकदा एक असा दांडा मारू, परत झाकण देऊन तसंच ठेवू थोडा वेळ, 2 मिनटं फक्त. आणि हा जो गरम झालेला पाणी ना तो नंतर त्याच्यात टाकून घेऊ आपण. हे बघा आता जो पाणी आहे ना गरम झालेला तो आपण याच्यात टाकूया. आपला चिकन झाला आहे, म्हणजे थोडासा बाकी अजून व्हायचा. आपण मीठ टाकून घेऊया, मीठ नव्हता टाकला ना, आता मीठ टाकतो आपण चवीनुसार. ओके. आणि वास पण भारी आला आहे बिर्याणीचा. याच्यात जर दही असती ना अजून भारी झाली असती. दही टाकाच तुम्ही, ते पण 15 मिनटं दही, 15 किंवा 20 मिनटं दही चिकनमध्ये मिक्स करून ठेवा आणि नंतर तो चिकन टाका. गाईज आपला चिकन झालाय, आपण आता उतरून घेऊया. सध्या आपण काय करू माहिती आहे का, हे चिकन आहे ना या टोपानं उतरून घेऊ आणि नंतर मग राईस जो आपला आहे ना तो एकावर एक असा थरमल दाखवतो मी तुम्हाला. हा चिकन आपला पलटी केलेला आहे, असं पलटी करून घेऊ आपण. चला गाईज आपण राईस आहे ना असा पहिला एक थर देऊया, मिक्स करू. फोडला नाही, गरम आहे. हा असा एक आपण केला. आणि आता आपला चिकन जो आहे ना तो याच्यावर असं टाकून घेऊ. बहुतेकांना सगळ्यांना माहीत असेल बिर्याणी सगळ्यांच्या घरात बनत असेल, पण आपण दाखवली एक पद्धत. असं सगळं आपल्याला मिक्स करायचं. राईस सगळा आहे पण एकच आपली गोष्ट मिसिंग आहे, दही. दही टाकली ना की आपला हा चिकन जो असतो ना तो एकदम असा नरम, असं त्याची वेगळीच जरा टेस्ट असतं. दही पाहिजे होती तर राहू दे, आपण करूया ॲडजस्ट. तुम्ही टाका, तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा दही टाका. ओके, तर आता परत आपण राईस आपला टाकून घेऊया वरती.
गठ्ठा झालाय, आपण सुट्टा नाही केला, पण तो होईल सुट्टा नंतर. पण आपण मस्त असा पसरवून घेतलाय. आणि हा जो कलरवाला आहे ना तो पण थोडा थोडा मध्ये टाकू आपण, म्हणजे मधल्या याच्यान पण कलर थोडासा मिक्स होईल. हे बघा असं ग्रीन. आणि आता आपला हा चिकन जो आहे ना तो टाकून घेऊया. अजून एक थर होईल आपला. आपण सगळा रस्सा वगैरे असा मस्त टाकून घेऊ. गाईज कलर तुम्हाला म्हणजे दिसून नसेल येत, कारण की सांगू आपण टेरेसवर आलोय आणि इथे लाईट वगैरे नाही, आपण असंच म्हणजे विदाऊट लाईट शूट करतो. आपली बिर्याणी कशी बनते ती बघा. हे बघा. आता हा परत जो राईस आहे ना तो टाकून घेऊ आपण. बघा गाईज आपला पूर्ण टोप भरला आता, आणि चिकन जरा जास्तच झाला, राईस कमी आणि चिकन जास्त. ठीक आहे, खाऊ आपण. चला गाईज आता थोड्याच वेळानं आपली बिर्याणी होईल. आपण हा कलरचा राईस जो आहे ना तो वरती असा टाकूया. कोथिंबीर वगैरे आपण नंतर टाकू. चला ओके. आता हा जो आहे ना टोप तो आपण परत चुलीवर ठेवू थोडा वेळ, 5 मिनटं, म्हणजे मस्त असा याचा कलर पण मस्त मिक्स होईल. हा जो आहे ना तो मिक्स नाही झाला, तो कलर मस्त होईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढा क्लिअर दिसत नसेल पण बघा नंतर. चला गाईज आपण आग विझवली, जरा धूर झाला, आपली बिर्याणी झाली बघा. आपण कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेले आहे. आणि आता आपण हा जो टोप आहे ना बिर्याणीचा तो खाली उतरणार आहोत. आणि याच्यावर नंतर आपण आहे ना lollipop बनवणार आहोत. तर आपली सगळी मंडळी गेली, आता कॅमेरा पकडायला कोणच नाही, तर प्रॉब्लेम होईल थोडा. आग जळली परत बघा. आपण टोपी उतरू आणि lollipop बनवायला घेऊया. आता काय दाखवता येईल तो दाखवू पुढचा. चला आपली बिर्याणी रेडी आहे बघा, असा कलर आलाय आणि हा पूर्ण टोप आपला भरलेला आहे. चला आपली पोरा कधीपासून इथं वाट बघतान कधी होईल कधी होईल, आता झाली. चला उतरूया, नाही तर परत खाली लागायची.
गाईज आपण आता तेल मस्त गरम झालं आहे बघा, आणि आपला कॅमेरा पकडायला माणूस पण भेटलेला आहे आपल्याला. आपण म्हणजे थोडासा दाखवूया, किती जास्त नाही आपल्याला हे करता येणार, दाखवता येणार, पण थोडासा आपण दाखवूया कसं चुलीवर कसं आपण फ्राय करतो. मस्त पटापट पटापट आपण हे करू. आता आग थोडीशी कमी करू म्हणजे व्यवस्थित शिजून निघते. एक 4-4 पीस टाकूया, आहे जागा आपल्याला भरपूर. हो, अजून एक टाकू, पाचवा पीस पण राहील, बघू छोटासा टाकूया एक साईड. ओके, आता आग कमी करू थोडी, म्हणजे हळूहळू शिजतील आपलं lollipop. यांना गाईज भरपूर घाई झाली, कारण आपली बिर्याणी रेडी आहे आणि lollipop अजून काय झालं नाही.
चालूच ठेव.
तर आता हे झालं ना की लगेच ती जेवायला बसते. तर चला गाईज, आपली सगळी पोरा जी आहेत ना सगळी गेली जेवायला. lollipop वगैरे झालेलं आहेत हे बघा इथं. आणि भरपूर वाजलं, 1 वाजला आता, त्यांना भूक लागली, सगळी गेली. आपण पण आपल्या व्हिडिओचा आता एंड करू. सगळ्याही काळजी घ्या, बाहेर कुठे जास्त पाण्याच्या ठिकाणी जाऊ नका, पाऊस भरपूर आहे. बाहेर वगैरे पार्टी करायला गेलात तर चांगली सुरक्षित जागा बघा आणि तिकडं जा आणि करा. छोटी छोटी अशी छोटी मोठी कशी पार्टी करायची तशी करा. आपण तर आपल्या घरीच केली, कारण की पावसाचा दिवस आहेत, कधी पाऊस वाढल कधी पाणी जास्त होईल सांगता येत नाही, म्हणून आपण काय बाहेर गेलो नाही. तर आपला म्हणजे आजचा दिवस, आता तर पुढची व्हिडिओ मला काही शूट करता येणार नाही, तर मला पण जाम भूक लागली. बस चला, व्हिडिओ आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजची व्हिडिओ कशी होती. चला बाय. सगळी गेली, कॅमेरा पकडायला आपला कोणच नाही आता. तर चला आपलं lollipop झालेलं आहे, जाऊ जेवू, तुम्ही पण मस्त जेवा घरी. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.